शिवरंजनी म्हणतो, हो की नाही? म्हणला म्हणला. अरे म्हणतात रे दादा, हे कलियुग आहे, इथं काही होऊ शकतं. इथं वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तनात नाचणारी पोरगी नालायक आहे. हे कलियुग आहे. इथं जी पोरगी अर्धनग्न होऊन डीजेवर नाचते, it is free minded, high class. It is uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. म्हणजे तुमच्या मान्याने थोडे अवघड शब्द वापरते कानाला माफ करा. आपल्याकडे ज्याला मटण चावे ना त्यानं माळ घातली तो महाराज. अहो दादा, त्याला चावना म्हणून घातली, आम्ही चावायला यायच्या आधीपासून घातली. बरं, आमच्या बापाची होती, आज्याची होती, पंजाची होती, पंजाच्या पंजाची होती. हे लेकरू हे सुकृताचं फळ आहे. तुम्ही आत्ताचे सोळा बघू नका. ज्ञानोबाराय म्हणले तुम्ही आत्ताचे सोळा बघू नका. चौदा विद्या चौसष्ट कला, चौदाशे वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं. चौदाशे जगू शकतो का? जगू शकतो. It is science. शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या, चोवीस नाड्या प्रधान, तीन नाड्या प्राणवाहक. इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक, रेचक, कुंभक श्वसनाचे तीन प्रकार, याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे. साडेतीन वेडे गमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासून षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लागते. नका लय टेन्शन घेऊन, आपल्याला कुठे लावायची? आपण फक्त लावलेल्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं तरी नशीब आहे. हा, आई, तेवढं कळलं नाही म्हणून टेन्शन घेऊ नका, आपल्याला काही लावायची नाही, तेवढं सामर्थ्य आपल्यात नाही. ही कुंडलिनी शक्ती जागृत करण्यासाठी हे ब्रह्मरंध्र. आता बघा, हिंदू धर्म किती साधा सोपा आहे. सनातन धर्म हा ब्रह्मरंध्र असतो. इथे का चंदन लावायचं, इथे का कुंकू लावायचं, इथे का बुक्का लावायचा, इथे का गंध लावायचा? पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक भावना कायम आपल्या विचारांमध्ये राहावे. कुठल्याही गोष्टीकडं मी करू शकतो या दृष्टिकोनातून बघावं, म्हणून इथे गंध असतो. किती सोपा धर्म आहे बघा. म्हणून आपल्याकडे नियम आहे वैष्णवाचा. आपल्याकडे काय म्हणतात? तुळशीमाळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. सोपं की नाही? बाहेरून दाखवायचं असेल तर कसा वैष्णव आहे? कपाला गंध आहे, गळ्यात तुळशीची माळ आहे. आणि आतून बघायचं म्हणलं तर कसा वैष्णव आहे? त्याच्या हृदयात दुसऱ्यांविषयी कळवळ आहे, प्रेम आहे. जो प्रत्येकाला आपल्यासारखं समजतोय तो आतून वैष्णव आहे. आणि बाहेरून बघायचं म्हणला तर दोन गोष्टी, कपाळाला
जे का रंगले गांजले गांजले, जे का रंगले गांजले.
जे का रंगले गा गांजले,
त्यासी म्हण जो आपुले, त्यासी म्हण जो आपुले, आपुले तोची साधू ओळखावा. आ देवते तेची जाणा.
त्यासी म्हणे जो फुला, त्यासी म्हणे जो फुला, ते साधू ओळखावा, ओळखावा देव
देवते तेची जाणा.
जसं वाजल तसं वाजवावा, हा जमेल तसं बोलावा, ऐकू येईल तसं ऐकावा, तोची साधू ओळखावा.
हॅलो हॅलो.
आजच्या परिस्थितीनं जर आपल्याकडं साधूची व्याख्या करायची म्हणलं तर जसं हाय तसं भागवून घ्यावा, तोची साधू ओळखावा. लय आता दुसरं म्हणजे वरडण्यात मजाच नाही, कारण आलेल्या भोगाशी हे सगळ्याला पाठ आहे, पण करीत कुणी नाही, हे लय अवघड आहे.
असावे साधे.
असू द्या, आपण करू या विषयाकडे. मग आम्ही विचारलं, देवा ही वैष्णवांची ओळख आहे, कपाला गंध असावा, हृदयामध्ये कळवळा असावा आणि असा भक्त जिथे आम्हाला सापडावा तिथे आम्ही त्याच्या नामचिंतनाचा अट्टास आमच्या पदरात पडावा, त्याचं सामर्थ्य आम्हाला लाभावं, असं नव्हे तर कमीत कमी त्या मार्गावर आम्ही चालावं आणि जिथे आम्ही त्या विचारांकडे जावं त्या विचारांना ज्ञानो नामदेवराय आयुष्य मागतात. मला विचार करून सांगा, इतकं साधं साधं आयुष्य आहे आपलं, किती सोपं. बघा जुन्या बायका, मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं जगाच्या मालकाची ओळख की पचवणारा विठ्ठल असतो. आता पचवतो कसा, तर जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो जगदीश्वर आहे, असं भगवंताचं वर्णन आहे गीतेमध्ये. म्हणून जुन्या बायका स्वयंपाक करताना कणिक तिमली, थोडीशी कणिक चुलीत टाकायच्या, बरोबर आहे, आणि मग स्वयंपाक करायच्या. भाकरीचं पीठ तिमलं, थोडंसं पीठ चुलीत टाकायच्या आणि मग भाकरी. हा का येड्या नव्हत्या त्या, येड्या होत्या त्या. ते परंपरेनं चालत आलं की अग्नी आपलं अन्न पचवते पंचमहाभूतापैकी, त्याच्यामुळे तिला आधी खुश करावं आणि मग आम्हाला कळावं, विनंती करावी आम्ही की बाई मी जे केलंय ते पुढच्याच्या पचनी पडावं, म्हणून अग्नीला पहिला घास, म्हणजे खाल्लेलं अन्न पचावं याच्यासाठी अग्नीला पहिला घास आहे. बायका वेड्या नव्हत्या. पहिली माय लेकराला आठ दिवस तरी जगाला दाखवत नव्हती, कारण पाचव्या दिवशी सटवी मृत्यू लिहिते. मग त्या दिवशी त्याच्यानंतर तिचं भविष्य ठरल्यानंतर जगाने तिला त्या लेकराला बघावं. म्हणून माय आजकालच्या पिढीचा विचार करा, आता लेकरू जन्मल्यापासून तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट असते, baby is come, okay, like, subscribe and share. दाखवे बघा, माऊलींचा प्रसाद आहे तो. दाखवू नये अशा मताची मी नाही, किंवा जगाला सांगू नये अशाही मताची मी नाही. तो आनंद व्यक्त करावा. पण हे कलियुग असं आहे ना, इथे आनंद व्यक्त करण्याची सुद्धा भीती आहे. कारण लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात, हसून ऐकतात आणि द्वेषाने सांगतात. इथे आनंदही व्यक्त करायचा अवघड आहे आणि दुःखही व्यक्त करायचं अवघड आहे. काय म्हणणं आहे मायबाप? हे कलियुग आहे. इथे दुःख सांगाल तरी प्रॉब्लेम आहे. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो, मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाहीये. मग कुठे जायचं? जाऊ देवाची या गावा, देव देईल, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील.
विसावा भूक
त्याला सांगूयात ना. तो ऐकतो का? अहो न सांगता ऐकतो. काय कौतुक आहे? न सांगता तुम्हा कळो येते माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिता, आपदी आमुते निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे.
अंतर प्रेमभाव होय गुरु अपादी अमुत मागे पुढे पडोनी दे.
फक्त आपलं मन मोठं असावं. या कल्पनेमुळे, या असत्यामुळे सत्य विठ्ठल दिसत नाही किंवा सत्य मालक दिसत नाही. आणि तो न दिसल्यामुळे, न अनुभवल्या गेल्यामुळे अहंकाराचा वारा लागतो आणि मग आम्हाला कळतं की आयुष्य चाललंय ते चुकीच्या पद्धतीनं चाललंय. आणि तोपर्यंत जर वेळ निघून गेली तर आमच्यासाठी कमीत कमी मुखात देवाचं नाव तरी असावं. बघा, मला फार गोड वाटतं कधी कधी की मी या संप्रदायात आहे, फार कौतुक वाटतं फार. बघा ना, आपल्याकडे भगवंताचं नाम घेत असताना कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, उच्च नीच काही ज्ञाने भगवंत तिष्ठे भावभक्ती. म्हणजे बघा, मला सांगा, विष प्रेमाने पिलं मरत नाही का? आ घरी गेल्यावर पिऊन बघा, सकाळी संध्याकाळी विचारते, मरतं की नाही? मरतच. दादा मरतं की नाही? विषाची परीक्षा घेऊ नये. बरं, आपल्याकडे म्हण आहे बघा, कारलं तुपात तळलं काय आणि साखरेत घोळलं काय, कडू ते कडूच. कारण त्याचा मूळ गुण आहे कडवटपणा. तो जन्मालाच कडूपणा घेऊन आलाय, त्याच्यामुळे तो शेवटपर्यंत कडूपणा ठेवणारच. तसंच जसं विष प्रेमाने पिल्यावर मरत नाही असं होत नाही, कारलं प्रेमाने खाल्ल्यावर कडू लागत नाही असं होत नाही, तसंच भगवंताचं नाम तुम्ही कसंही घेतलं तरी ते पुण्य देतच. त्याचा मूळ गुण आहे पुण्य देणं. पुण्याची गणना
हो, पुण्याची गणना कोण
घे मना पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
बरं, किती पुण्य देत? ज्याची गणना करता ब्रह्मादिक सुद्धा एका नामाची गणना करू शकत नाही एवढं देत. वा, इतकं सामर्थ्य. नावाचं सामर्थ्य आम्ही विचारलं तुकोबारायांना, का हो तुकोबाराय, काय नामात सामर्थ्य आहे? तुकोबाराय म्हणले, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद विठ्ठल नामात आहे. लोक म्हणले, महाराज तोंडाला येतं म्हणून काही बोलत जाऊ नका, का उगा ऐकतो म्हणून काही ऐकी होता. गाढवाचं घोडं होतं का? होतं का? दिघीकर बोलत जा. एक काम करा, मी कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं तुम्हाला देते, पण तुम्ही बोला. तुम्हाला वाटतं ही न घ्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाबा पण बोल. काय काय तर नुसते वाऱ्याला बसल्यात. तू बोल, मी आहे, तू बोल, मी बसलोय ना, तू बोल, मी ऐकतोय तुझं, तू बोल ग. नुसता उपकारी परमार्थ यायला का तुमचा? मी तर बेंबीच्या देठापासून ओरडते ना तुम्ही. अरे प्रेम तर दाखवा. अरे मी शंभर टक्के, तुम्ही थोडं एक टक्का तर देता का नाही? आनंद तरी व्यक्त करा, अरे बोला तरी रे. तुमचं कसं आहे, वीस हजार लोकांची पंगत एका पट्ट्यानं घातली. म्हणला वीस हजार वीस हजार वीस हजार लोक खाऊ घातली. शेजारचा म्हणला, ताई लय नका बोंबलू, त्यांना काय चांगल्या मनानं खाऊ नाही घातली. म्हणला मग ती मला इलेक्शन जवळ आले म्हणून गुतीवल्या ती. अरे कसं काय असे ना, आपण देवाचं नाव तरी मुखात येतंय की नाही? तुम्ही पुढचा विचार करू. काय काय माणसं म्हणतात बघा, दानपेटीत पैसे नाही टाकायचे, नारळ नाही घ्यायचा, हार नाही घ्यायचा, का? कारण ते देवाला जात. अरे तुम्हाला देवच कळला नाही. ज्या वेळेस एखादा हारवाल्याचं पोट आपल्या पैशामुळे भरतं, ज्यावेळेस एखाद्या नारळवाल्याचं पोट आपल्या पैशामुळे भरतं, अरे त्याचं पोट भरतं याचा अर्थ त्याच्यामधल्या भगवंताचा आत्मा शांत होतो. मग देवाला गेलंच की रे. कुठल्या अनुषंगाने ही आकुंचित बुद्धी आणि स्टँडर्ड मायना केलाय तुम्ही की का नाही देवाला हार न्यायचा? हा, हारवाल्याला काय द्यायचं, देवाला द्यायचं. अरे देव कोण आहे कळतंय का? ई आजकालची दोन चार पुस्तकं वाचली ना माणसं, देवापेक्षा स्वतःला शानी समजतात. सावध सांगे संतोषाला खोकड पुस्तकं वाचे. अरे पुस्तकं वाचून शाना झाला तो खोकड आहे. मग ज्ञान कसं पाहिजे? मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगती प्रकाश जैसा. ज्ञान कसं पाहिजे? तशी दसेची वाटण पाहता वैसेची गावाना येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. माऊली सांगतात ज्ञान हे मूळचं पाहिजे. जसं प्रकाश सूर्याच्या अगोदर येतो की सूर्य उगवल्यावर येतो?
सूर्य उगवल्यावर उगवल्यावर
सूर्य अरे मायबापा हो, त्याला पहाटे उठावं लागतं. नाही नाही, पहाटे उठत जा कधी, बरं चार दिवसात ना एखाद्या वेळेस झोपला ठीक आहे ना, रोज तरी. मी तुम्हाला फार सुरुवातीपासून सांगते की फार सोपा धर्म आहे आपला. आपल्याकडे पहाटे उठायचा नियम आहे, काकडा करायचा, आणि कार्तिक महिन्यात तरी काकडा करावा. चातुर्मासानंतर काकडा का करावा? कारण देवशयनी एकादशी ही देवाला झोपवायची असते. देव उठणी एकादशी, प्रबोधिनी एकादशी जगाच्या मालकाला उठवायची असते. आणि जगाला मा-, जगाच्या मालकाला उठवायची ताकद काकड्यांच्या अभंगामध्ये मध्ये आहे, म्हणून कार्तिक महिन्यात काकडा असतो. कळतंय? आणि विचार करा, जे अभंग जगाच्या मालकाला उठवू शकतात ते आपल्याला यश देऊ शकत नाहीत का? विचार करा, विश्वाच्या मालकाला उठवायची ताकद ज्या अभंगामध्ये आहे तर तुम्हाला आम्हाला यश, सुख, संपत्ती देणार नाहीत? कधीतरी विचार करा ना. पण आमच्या पिढीला काकडा माहित पाहिजे. आता ही जे आमच्या वयाची लेकरं आहेत त्यांना कीर्तन माहित नाहीत. काकडा लय आमची गोष्ट, चातुर्मास तर डोक्यातच नाही. अरे कीर्तन, अरे काही काही पोरं खुशाल फोन करून म्हणतात आता ये तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता. प्रोग्राम करते होय रे मी, तुला ह्यो प्रोग्राम दिसतो का? हे आमच्याकडे सप्ताह होता आणि तुम्हाला सप्त्यात घुसवायचं होतं. घुसव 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 महाराज. ह्यांना ही ही माणसं म्हणजे काय तुम्हाला डोंबऱ्याचा खेळ दिसतो का काय? की तुम्ही वागवाल तसे आम्ही वागणार आणि तुम्ही म्हणाल तसे आम्ही नाचणार. अरे आम्ही नाचणार ते फक्त भगवंताच्याच तालावर, हे कायम लक्षात ठेवा.
ओ नाचो कीर्तनाचे रंग, नाचो कीर्तनाचे रंग, हा नाचो कीर्तनाचे रंग, नाचो कीर्तनाचे रंग, नाचो कीर्तनाचे रंग, ज्ञान
नाचू कीर्तनाचे रंग, ज्ञानदीप ज्ञानदीप लावू जगी. नाचू
नाचो कीर्तनाचे रंग,
रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू
नाचो कीर्तनाचे रंग.
नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लाभू जगी, ज्ञानदीप लाभू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी. अहो काय इथं हे बघा, मला फक्त वाईट या गोष्टीचं वाटतं ना, लोक ग्रँटेड धरतात आपल्याला, ग्रँटेड.
कसं हे काय नेबळाटे तुकोबाराय म्हणले भले तरी देऊ पण नाठाळ्यांच्या माती.
काशेची लंगोट हानू काटे.
अरे आमच्याशी नीट वागलात ना आमचं धोतर सोडून तुमची लाज राखू, पण आमच्या नादी लागलात ना खाली झेंडा दांडावर करून धोतराची ताकद दाखवू. शळपाटलेले समजू नका रे. अरे गाव आमची माती, आमची परंपरा, आमची संस्कृती आमची. अरे पिढ्यान पिढ्या आमच्या पूर्वजांनी इथं देह पणाला लावला, मग इथं साम्राज्य सुद्धा आमचंच असलं पाहिजे. विश्वासाने जगणारी माणसं आहेत ही. नम्रता संप्रदाय शिकवते, पण त्याच ठिकाणी बाधा टाळायची सुद्धा या संप्रदायात ताकद आहे. ही जर जगाला सुखी करू शकते तर स्वतःचं सामर्थ्य सांभाळणार नाही का? काहीतरी विचार करत जा रे. खुशाल लोक की तुमचं तुम्हालाच आणावं लागतंय का आम्ही आणावं लागतंय? उक्त दी तुझं सोयाबीन खुरपीते मुकादम मी दी गुत दी. हे कारागीर आहे, ह्यांना आणते माराय. काय बोलताला का? हा त्याच्यापेक्षा भंगार. तुमची सुपारी किती म्हण, किती देतो सांग, किती देता? माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे, विचार करा घरात किती असेल. जयाची द्वारी अंगी आईसे बळ. माझ्या बापाची पासष्ट लाखाची सावकारकी. माझ्या बापाची नाही, तुकोबरायची. म्हणजे माझ्या बापाची नाही, आमच्या सगळ्यांच्या बापाची महाराज बरं का. कुठले संत गरीब आहेत सांगा? नाथ बाबांच्या घरी पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवत होता. अरे आठशे लाखो माणसं कीर्तनाला बसायचे आणि नाथ बाबा प्रत्येकाला सोनं चांदी वाटायचे. एवढं सामर्थ्य नाथ बाबांमध्ये होतंय. अरे कुणाला टाळ्या वाजू वाटले तर वाजवा, आमच्यासाठी का तरी वाजवीत जा.
Hello hello.
ह्यांना आपल्याला खूप होत रे गरीब बिरीब. आणि काय स्टँडर्ड राहायचं. आजच्या कीर्तनकारांनी स्टँडर्ड राहायचं, धोतर घालायचं, जॅकेट घालायचं, पण टाईटच घालायचं. हे कलियुग आहे. हिथं दिसलं तर खपतंय. हिथं ज्या साबणाने गोर होतं ते साबण खपत नाही, ज्या साबणाला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतय. आता ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे. ती काय साबणाला आली बरे सोंबड्या. मूर्खासारखं वागणं लागा तुमचं. पण कवर गोड तरी बोलावर. तुम्ही गोड बोलून आमचाच काटा काढता रे, तुम्ही आम्हालाच ग्रांटेड धरता. अरे सामर्थ्य तरी लक्षात घे रे मायबाप. अरे चला येडे आम्ही, येडे रे आम्ही, शाने नाही. कुठे शाने म्हणतो, येडे आम्ही. पण इमानदारीनं सांगा माय, आईला दोन लेकरं, पण या दोन लेकरात जगाचा नियम आहे, एक शहाणा असतं, एक येडं असतं. बरोबर आहे? एक शहाणा असतं, एक हा शान शाना असतं. खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, बस म्हणलं की बसतं, उठ म्हणलं की उठतं. दुसरं अगदी उलट असतं. ती माणसं बघून मुदाम करतो.
त्याला माहितीये माणसात काहीच करीत नाही, एकट्यात हानीन पण माणसात काय करीन. ती एकटा असल्यावर गप बसतो, पण माणसं बघून उड्या मारतो, माणसं बघून मोबाईल मागणार, माणसं बघून रडणार, माणसं बघून त्याच्या ताटातलं खायला मागणार. लोकांनी म्हणावं काय संस्कार आहे का नाही लेकराला? आई मधल्या मध्ये दात खाती पण माणसात काय करते म्हणतो गप की गप, काय काय करीन काय माणसात केल्यावर काय करीन. ती येड आहे, ती कसं आहे येड आहे. पण आईच्या अंतकरणाने सांगा दिघेच्या माय मावल्या, काळजी कोणाची वाटते? शाण्याची काय येड्याची? आमचं बी तसंच आहे. आमची जी पंढरीची माय आहे ना, आम्ही येडे रे, शाणे नाही. पण आमच्या आईला आमची काळजी वाटते, त्याच्यामुळे त्याची कृपा आमच्यावर आहे आणि तिच्या कृपेनं परिपूर्ण असणारी आम्ही लेकरं आहेत. मग आमचा थाट असणारच की, अरे आम्ही राजस असणारच की. फक्त आम्हाला अहंकार लागू नये पण स्वाभिमान सोडू नये एवढं सामर्थ्य आमच्यात. अहंकार वेगळा, स्वाभिमान. आम्ही दैवाचे, हा स्वाभिमान आहे.
दैवाचे
धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे, स्वाभिमान आहे ना.
झालो.
भाग्यवान माणसं आहेत आम्ही. आमच्या गळ्यात माळ आहे, कपाळाला गंध आहे, हातात ज्ञानेश्वरी आहे, मुखात गाथ्याचे अभंग आहेत. विचार करते मी काय भाग्यवान असेल ती पिढी ज्या घरामध्ये ज्ञानेश्वरी वाचली जाते, ज्या घरामध्ये हरिपाठ गायला जातो, ज्या आईबापाच्या गळ्यात माळ आहे, ज्यांच्या लेकरांच्या मुखात भगवत भक्ती आहे, अहो त्या पिढीचा जगाचा मालक सांभाळ करतो. एवढी कृपा जगाच्या मालकाची. काय भाग्यवान असतील ती लेकरं. मग काय दलिंदर असेल तो बंगलावाला, ज्याच्या बंगल्यात हरिपाठ नाही, त्याच्या बंगल्यात फक्त माणसं वेगळेच. हम्म विचार कधीतरी विचार करत जा रे, अवघड होईल आयुष्यात कधीतरी. मराठी शिक्षण राहणार नाही, फक्त इंग्लिश मिडियम असेल आणि इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि चित्राकडे बघून लेकरांना शिकवेल. Listen carefully children, this is the बुवा, you know what I mean. पोरं विचारतील what is the बुवा. तो असतो ना फेटा बांधायला, कंबर बांधायला, इठल इठल करतो, that is the बुवा. सॉरी. मग पोरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासॉर. असा डायनासॉर नामशेष झाला बुवा बघायला जायचं नाही रे एका दिवशी. अरे पिढी सुद्धा हे बघा, आयुष्यात कीर्तन भजन ठीक आहे ना, नाही जमलं काही हरकत नाही रे, नाही कीर्तन ऐकता आलं, नाही भजनात बसता आलं, तरुण पिढी काही हरकत नाही. पण विचार करा, विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध पाच हजार वर्षापूर्वी घडलं, ज्याचं नाव आहे महाभारत. विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं ज्याचं नाव आहे महाभारत, त्याचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. हे ज्या लेकरांनी ऐकलं ती लेकरू देवासमोर बाया नाचवेल का? पण ज्याच्या कानावरच कधी पडलं नाही ते नाचवल्याशिवाय राहील का? ज्या पोरीला कळलं की सीतेनं सात महिन्याचं लेकरू पोटात घेऊन वनवास भोगला, सत्वासाठी राजभोग सोडला, असं ऐकणारी पोरगी प्रेमासाठी आईबापाच्या नावाला कलंक लावेल का? पण जिनं कधी ऐकलंच नाही ती याचा विचार करेल का? मग तुम्ही याचा विचार करा की तुम्ही काय ऐकवताय.
Think about it. कधीतरी गांभीर्याने विचार करा. गाथा ज्ञानेश्वरी हे जो मला लोअर क्लास वाटत असेल ना, तर काय तुम्ही कुठल्या अनुषंगाने आयुष्य जगताय? कारण नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला. मूर्ख आहेत आपण. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले ते लकलकीत दिसे, तर या विजू माझे असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. विज्ञान ऐकायचं, चाचूचेनी सांडस आहे, खंडी जपाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणी देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय. ज्याला कळालं ही संत मंडळी, ज्याला नाही कळालं अहंकाराचा वारा, ज्याला कळालं तो सुखी आहे, ज्याला नाही कळालं तो अहंकारात आहे.
सुखी असो. नला गोरा.
विनंती या दोघांवरही कृपा असावी. कळतंय? ज्याला कळालं त्याच्यावरही कृपा असावी आणि ज्याला नाही कळालं त्याला कळावं ही तरी कृपा असावी. तुम्हाला कळतंय ना? माझ्यासाठी तरी होय म्हणा रे, नसलं कळत तरी म्हणा, माझ्या समाधानासाठी म्हणा. तुम्ही मुदाम करताय, मुदाम. काय नाही, तुम्हाला माझी जिरवायची. तुम्ही मास असं माणसात बसून म्हणणार, लय ज्ञान शिकवीत होती, लय वरडत होती, अख्ख्या मांडपणा ऐकलं, पट्ट्यानं ऐकलंच नाही. कशाचा दादा? अरे सात कोटी घर शुद्ध कांचनाची आहेत रावणाची, एका घराची चौकट साडे बावीस क्विंटल. I Digikar, to be H K आपला, तो बी सातव्या मजल्यावर. अरे पडला की गेला. किती? सात कोटी घर, एका घराची एक चौकट साडे बावीस क्विंटल, असे तीनशे ते चारशे चौकटी असणार एक घर, अशी सात कोटी घर सोन्याची, पितळाची, तांब्याची, काश्याची, चांदीची सोडून द्या, फक्त सोन्याची. ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू. अरे नवग्रहाच्या पायऱ्या कुबेर राखणीला, गाढव वळी गजानन सटवी करी बाळांतपण, ही सत्ता आहे रावणाची. तरी रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, हे अटल सत्य आहे रामचिंतनाचं. अरे त्यांच्यासारखे मोठे महान शिवभक्त जर मोक्षप्राप्तीसाठी मस्तक ठेवल्याशिवाय, अहंकार सोडून दिल्याशिवाय पर्याय नाही. अरे काय आपलं काय आहे काय? ए धोंड्याचा महिना, अरे अर्धा तोळा घातला आपल्या सासऱ्यानं, महिनाभर चेटस टीव्हीत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाड्याला कवर अर्ध्या तोळ्यावर एवढं. आणि कुठला महाराज म्हणला रे तुम्हाला धोंड्यात जावाई खाऊ घालायचा असतो? त्या महाराजाला अंधारात नेऊन ठोका लागा. आणि हे कुणी काही करतं आजकाल. जावई म्हणे महाविष्णूचा अवतार आहे, अरे श्रावणात मटण खातो तो.
विष्णूला काही स्टँडर्ड आहे का नाही, क्रायटेरिया वगैरे देवाचा? हे विचित्र लोक, विचित्र. वाईट वाटतं रे, वाईट, दुसरं काही नाही. कीव येते कीव. एका अपधर्मिक माणसाने, माझ्या वाणीला माफ करा, अपधर्मिक माणसाने मला एक प्रश्न विचारला. तो म्हणला, ताई तुमच्या श्रीकृष्णाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या त्या तुम्हाला जमता, आम्ही दोन चार केल्या तर आम्हाला नावं ठेवता. अरे भामट्या, तुला सांगणार कोण की कृष्ण कोणाला म्हणतात? तुला कळण्यासाठी अरे आजन्म नामचिंतन करावं लागेल, तरी पदरात पुण्य नाही पडणार. आणि हे जरा डोकं वापरत जा. भगवान श्रीकृष्ण ते कंसाच्या कारावासात असणाऱ्या पोरी जगाच्या मालकाकडे याचना करतात की देवा, कंसाच्या कारावासात राहून आलो आम्ही, ह्या विश्वाला तुम्ही ओरडून सांगितलं ना की या पोरी पवित्र आहेत, तरी हे जग ऐकणार नाही, कारण हे जग आहे, इथं देवाचं सुद्धा ऐकलं जात. ही लोक वाईट नजरेनच बघणार आमच्याकडे, अपवित्रच समजणार आम्हाला, कोणी स्वीकार करणार नाही आमचा. मारावं एवढी विनंती आहे, जगाचा मालक मला तारणहार आहे. मी तारायचं कळतं मला, मारायचं कळत नाही. काळजी करू नका, या विश्वात जेव्हा जेव्हा तुमची आठवण काढली जाईल ना, त्याच्या समोर माझं नाव लागलं जाईल. एवढं सामर्थ्य तुमच्यात असेल, तुम्ही माझ्या पत्नी म्हणून ओळखला जाल. हे सामर्थ्य जगाच्या मालकाने त्या पोरींना दिलं. पण एकाही पोरीचा स्पर्शही केला नाही शरीराला, त्याला हिंदू धर्म म्हणायचा. भोग भोगोनी नवल केवडे केवडे नकळे कान होवाचे कोडे.
ब्रह्मचारी.
हे तू अरे काय कुठल्या आणि कसं रे देव आहे तो. आ आणि राधाकृष्णाचं लग्न झालं नव्हतं म्हणे. तुम्हाला राधाकृष्ण माहित आहेत का? कोण राधा कोण कृष्ण, हे दोन वेगळे आहेत का? मोहिनी स्वरूपामध्ये ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने मोहिनीचं स्वरूप घेतलं विष्णू भगवंताने, त्यावेळेस सगळे देव बोलले, दैत्य बोलले, कारण अमृत दैत्यांकडे दैत्यांनी छलकपटाने घेतलं होतं, ते देवाकडे द्यायचं होतं, म्हणून मोहिनी स्वरूपामध्ये दैत्यालाही भूल पडावी इतकं सुंदर स्वरूप घेतलं, इतकं देखणं स्वरूप देवाचं बघून दैत्य भुलले यात नवल नाही, देवही भुलले. प्रत्येक देवाच्या मनात वाटलं की अशी माझी पत्नी असावी. पण एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं आणि ज्यांना वाटलं इतकी गोंडस सालस जर माझी मुलगी असेल तर काय भाग्यवान बाप असेल मी, जर या मोहिनी स्वरूपासारखी देखणी पोरगी माझ्या पोटी जन्माला आली तर काय मन स्वच्छ असेल त्या माणसाचं. सूर्यदेवाला, कारण देव कुठे, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ नाही देते.
राहे ते.
जगाचा मालक कुठे राहतो? जिथे मन स्वच्छ आहे, बरोबर.
हृदय मंदिरी शोधून पाहे. पण त्याच्यासाठी मन काय पाहिजे? स्वच्छ पाहिजे. चित्त कसं शुद्ध पाहिजे. मग इतकं शुद्ध चित्त ज्याचं आहे त्या सूर्यदेवाला भगवंतानी वर द्यावा. सूर्यदेवा, माझा आशीर्वाद आहे, द्वापार युगामध्ये जेव्हा मी श्रीकृष्ण म्हणून देवकी मातेच्या पोटी जन्माला येईल, त्याच जन्मात मी राधा म्हणून तुमच्या पोटी जन्माला येईल. आणि ती राधा इतकी सुंदर असेल, ते स्वरूप इतकं देखणं असेल, अशा लाखो मोहिन्या ज्याच्या रूपावर भाळतात, अख्खं त्रैलोक्य ज्याच्यावर प्रेम करतं, तो त्रैलोक्यनाथ तिच्या प्रेमात असेल, इतकं सामर्थ्य त्या राधेमध्ये असेल. ही राधा आहे रे. मग कोण राधा कृष्ण, काय फरक या दोघांमध्ये? नामाचीच अंतरे. मग आम्हाला जे वाटतं की राधा कृष्ण कल्पनेची
बाधा.
हे असत्य. आम्हाला आम्हाला देव वेगळा. तुम्ही मला सांगा, तुम्ही खाली बसलाय, मी वर बसलीये, वर उभा आहे, हा भेद आहे की व्यवस्था आहे?
व्यवस्थित.
काय व्यवस्था आहे? तुम्हाला मी दिसावी, मला तुम्ही दिसावी केलेली व्यवस्था आहे. राम अवतार, कृष्ण अवतार, शिव अवतार, महारुद्र अवतार, अजून कुठलं?